पण मी सिर्डीची मागणी केलेली असल्यामुळं आणि ती सिर्डीची जागा त्यांना जोडत आली नाही पण बाकीच्या ज्या काही त्यांनी आश्वादना दिलेली आहेत ती आस्वादनं ते पाळतील अशी आहे मला असं वाटतं की वंचितला निर्णय जो आहे तो योग्यच निर्णय आहे कारण वंचितने मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय सोबळावर घेतलेला आहे तो योग्य जर निर्णय आहे त्यामुळे त्या ठिकाणी काय तर दुसरा काही अजिबात नाही आहे आणि ही जी महाविकास आघाडी आहे म्हणजे यांना विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे जेवढे हातात सत्ता होती तेवढे लहान डेव्हलपमेंट करता आली नाही पण दहा वर्षामध्ये आपल्याला बदल जो आहे तो बदल जाणवत आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बदलाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते आहे त्यामुळं मला असं वाटतं की आज तर देशासमोर दुसरा पर्याय नाही नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे तर्मारे थे तर्मारे थे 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 ते ते ना असला राम तरी माझा आहे बौद्ध धर्माचं काम आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत सर्व धर्म समभावाची भूमिका आमची आहे बौद्ध तर आम्हाला प्यार आहेच आहे पण बाकीचे धर्म आमचे मित्र धर्म आहेत त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका पुढे चालवायची असेल तर अखंड भारताची कल्पना पुढे पाहिजे आणि आज डॉक्टर हे मोठे साहित्यिक आहेत विचारवंत आहेत भारतीय दलित बांधवीपासून ते माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सकाळपासून ही बौद्ध धर्म परिषद दुसरी या ठिकाणी झालेली आहे आणि बौद्ध धर्म हा मनाला शशांत दिसत धम्म आहे मेडिटेशनच्या माध्यमातून माणसाचं मन शांत करणार अशा पद्धतीचा धम्म आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की आज या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद झालेली आहे त्याला एक आगळवे अशा पद्धतीचं महत्व आहे